हरकत आहे, हरकत म्हणण्यापेक्षा पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशन आहे की थोड्या वेळापूर्वी महेंद्र थोरवे आमदार साहेब आणि दादासाहेब भुसे मंत्री महोदय यांची धक्काबुक्की बाहेर सभागृहाच्या बाहेर झाली आणि पायरीपर्यंत महेंद्र थोरवे आणि दादासाहेब भुसे असं प्रसार माध्यमावर येते येते धक्काबुक्की झाली, मारामारी झाली, काही शब्द हा दादासाहेब भुसेंसारखा एक नाही मगाशी आता आता तुम्ही आला तर अशी मारामारी झाली असेल तर त्याची माहिती घ्यावी, त्याची माहिती घ्यावी आणि सभागृहाला अवगत करावी आणि संबंधित सदस्यांना समज द्यावी, कारण हे गंभीर आहे. आणि आता जर गँग वॉर आपल्या दारातच आलं असेल, सभागृहात आलं असेल तर गंभीर प्रकरण आहे, त्यामुळे आपण याची चौकशी करावी अशी विनंती.